पत्रकार बांधवांचं पहिलं स्वागत. जी एस एस महाविद्यालयाला स्वायत्तता ह्यावर्षी मिळाली आहे आणि त्या स्वायत्तता मिळण्याचा जो दर्जा आहे तो बेळगावमधले कमी कॉलेजेसना मिळाला आहे. त्यामध्ये आमच्याही कॉलेजेसना तो स्वायत्तता दर्जा मिळाल्याबद्दल आम्ही त्याचं सेलिब्रेशन हे सगळ्या विद्यार्थ्यांच्या मिळून त्यांचा सहभाग घेऊन करणार आहे. आणि ह्या ह्याची नोंद घ्या ह्याची ह्याच्यासाठी आपण कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांचा एक स्नेह मेळावा भरवणार आहे. हा स्नेह मेळावा डिसेंबर ट्वेंटी एट डिसेंबर ट्वेंटी एटला भरवला जाणार कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये, फ्रॉम त्या पूर्ण दिवस म्हणजे दहा ते पाचपर्यंत. आणि त्याचा शेड्यूल दहा ते अकरा रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर अकरा ऑनवर्ड्स बॅच वाईज आपण त्या त्या विद्यार्थ्यांना टाईम दिला जाईल. बॅच वाईज त्यांना त्यांना वर्ग खोल्या देते जातील. त्यामुळे त्यांचा जो मागचा भूतकाळ आहे त्याची आठवण त्यांना व्हावी. त्यांनी आपण कॉलेजमध्ये असताना कसं होतो, फ्रेंड्सबरोबर काय काय आपण एन्जॉयमेंट केलं आहे, या सगळ्यांची आठवण त्यांना व्हावी ह्यासाठी आपण बॅच वाईज मुद्दाम त्यांच्यासाठी एक दोन तासाचा कार्यक्रम ठेवला आहे. अडीच ते तीन ह्या दरम्यान लंच ब्रेक होईल आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात येईल. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या गॅदरिंगच्या वेळेला जो जो कार्यक्रम केला आहे त्याचीच खास आठवण ह्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये घेतली जाईल किंवा त्या त्याच्या संबंधीच हा कार्यक्रम असेल. त्यामुळे कॉलेज त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना वाटत असेल की आपण कॉलेजमध्ये पूर्वीच्या दिवशीच, आजचा दिवस हा पूर्वीचाच दिवस होता की काय, असं त्यांना वाट वाट असं त्यांना वाटेल. परत आमच्याकडून काय अपेक्षा आहेत, तर हा जा हा जो कार्यक्रमचा जो हा जो कार्यक्रम आहे तो प्रत्येक विद्यार्थ्यांच्यामध्ये किंवा प्रत्येक अल्युमिनाय असोसिएशनपर्यंत पोचावा आणि त्या सर्व लोकांनी कॉलेज कॉलेजच्या कॅम्पसमध्ये त्या दिवशी यावं ह्यासाठी आपण पत्रकार बांधवांना आम्ही अपील करतो की तुम्ही जास्तीत जास्त हा जो कार्यक्रमाचा विषय आहे तो प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पाठवावा. Thank you.
सर्वसाधारण किती विद्यार्थी या अ, याच्यामध्ये सहभागी होतील असं?
आपण नाईन्टीन सेवन्टी फाईव्ह ते टू.